ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरदवाड येथील नंदादीप रिसॉर्ट येथून मोबाईल चोरीस ; इचलकरंजी येथील दोघे जण चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात. शिरदवाड येथील नंदादीप रिसॉर्ट येथील स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेले असता कॅरी बॅगमध्ये काढून ठेवलेले दोन मोबाईल अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची फिर्याद सोहेल मोहम्मद शेख, वय वर्ष 19, धंदा शिक्षण, राहणार लोकमान्य नगर कोरोची यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी येथील दोन संशयितांना ताब्यात घेतलं असून याबाबत चौकशी सुरू असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे.
शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथे असणाऱ्या नंदादीप रिसॉर्ट येथे स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी फिर्यादी सोहेल शेख व त्याचे मित्र गेले असता सोहेल शेख व त्याच्या मित्राचा 14,800 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा निळ्या रंगाचा व 12,500 रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा निळ्या रंगाचा मोबाईल एका कॅरीबॅगमध्ये घालून स्विमिंग पूलच्या बाहेर असलेल्या खुर्चीवर ठेवला होता. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पाळत ठेवून या ठिकाणी ठेवलेले दोन्ही मोबाईल लंपास केले. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून कुरुंदवाड पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून इचलकरंजी येथील दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याचे समजते. या घटनेचा अधिक तपास पोलीस नाईक पवार हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.